स्पष्ट केली काय सांगा आता ते नेमके कशासाठी आले होते हेच मला काही कळालं आपलं मत मात्र त्यांना सांगितलं आता किती होणं पण गरजेचं होतं त्यांचा जर दोन कालच दौरा पडलाय लातूरला मी दौऱ्या येतो तिथं जाऊन भेटायचं म्हणजे ते मुंबईहून लातूरला आले आणि आता लातूरहून ते कुठे जाणार कुठं माहित नाही तर ले ले ते क्लिअर मलाच कळालं नाही की ते नेमके सरकारच्या वतीनं आले की ते स्वतःहून चर्चा करायला आलेत पण चर्चा आरक्षणावर झाली आहे खरं आणि मी माझी बाजू पक्की सांगितलं आम्ही त्यांना विचारलं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पाठवलेलं आहे का त्यांनी नाही सांगितलं नाही मला माहिती तशी नाही मला माहिती असे मला खरं बोलायची सवय मग मग ते पुन्हा पचका होतो मग हा ते त्यांचं सर्कुलर पडलेलं आहे काहीतरी दौरा असतो प्रोग्राम हा त्याच्यात कि आम्ही भेटायला चाललोय आणि चर्चेसाठी म्हणून असं आम्ही नाही सांगता नाही पाठवलंय की नाही परंतु त्यांच्यातला जो प्रामाणिकपणा दिसला चर्चेतला आम्हाला तेवढं मात्र भावलं की ते, ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले तेच आलेत आम्ही बोलवलेलं नाही हे मात्र क्लिअर आम्ही बोलवलेलं नाही आता ते करतील चर्चा कानावर टाकल्यानंतर नाही मला अंमलबजावणी पाहिजे मुंबई जाऊन काय करायचं आम्हाला आरक्षण घ्यायचं इथं देत असले तर आरक्षण पाहिजे तरी मुंबई जाणार आहेत आम्ही गुलाल घेऊन जाणार मग दिलं तरी जाणार नाही दिलं तरी जाणार दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला कौतुक करायला गुलालाचा ट्राका फुलं फुलाचा ट्राका इकूनच जी शिपेने येणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी हा तरी जाणार मुंबईला जाणार हे पक्क कोणी अडवा तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्री हे जास्त प्रेम होत मी सत्तेवर राहू नये बसील असतं का जरा असं वाटतंय किती माणूस दलबदलो असावा किती विचार बदलणार असावा हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जिवंत उदाहरण किती माणूस या बॉटरचा या बॉर्डर थुका आणतो हे आमच्या ग्रामीण भागात म्हणलं जातं एकमेकाला काय तू दल बदलणार आहे रे, रे हमेशा चिंडी खेळतो डाव जिंकला तरी रडायचं नाही जिंकला तरी रडायचं म्हणजे ह्या बॉटरचं या बॉटर थुका घेणं म्हणते त्याला कारण ह्या असं वागू नये नागरिक प्रथम येते पालकत्व त्यांच्याकडे राज्याचं आणि असं बोलायचं की आम्ही सत्तेवर वाटतो तर सत्तेवर जर तुम्हाला ठोवायचं नसतं तर मराठी निवडूनच दे नसतं ना मराठ्याच्या मताशिवाय मुख्यमंत्री झाले का काय गप्पा आणता हाय ते भाजपचे आमदार खासदार मंत्री पाडून टाकतात आणि पुढच्या निवडणुकीत सगळे मग नगर परिषदच्या जिल्हा परिषदच्या मग मराठ्या असेल सगळ्या साफ करून टाकत असतात मग तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री आम्ही काढणार त्यांना काढायचं कि नाही नाही माहिती आम्ही काढणार आम्ही मुंबईत जाणार आरक्षणच घेणार त्यांच्या मनात काय आहे है। पर कोड़ी है। आमी तो फोल ते आम्हाला आम्ही पण आमच्याकडून शांतता आहे आम्ही शांततेत मुंबईत जाणार आहेत सगळे आरक्षण घेऊन येणार आहेत त्यांना जाळफोळ करायची धिंगाणा करायचा ते करतील आम्ही नाही करणार कर। आम्ही पोलिसाच्या गाडी तूल टाकणार त्याला ते जाळफोळ करणार धिंगाणा करणार आमचं पोरग करू शकत नाही पण मुंबईत जाणार आणि आरक्षण तर आर ओबीसीतूनच घेणार कोणी आडवाई मुंबईत मराठी जाणार आहेत आणि ह्या वेळेस पहिल्यापेक्षा पाच पट जाणार आहेत आता जर मराठ्याला कोणी रोखू शकत नाही तुम्ही आम्हाला अपमान केलाय डोचिले खुनसेपणाने वागणूक दिली आम्ही सत्ता देऊ आमच्याच पोराबाळाचा तुम्ही वाटू करायला लागलात म्हणल्याच्या नंतर आता मुंबईत आम्ही घुसणार आहेत शंभर टक्के कोणी आडबा त्यांनी बोलून दाखवलं ना पोलीस बघते पोलीस बघते म्हणजे देवेंद्र फडणवीस बघते आणि पोलिसाला दोष नाही जाणार देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो बाबा तुम्हाला वाटतंय त्या गैरसमाजातून तुम्ही पहिलं बाहेर पडा सत्ता येऊ पोलीस आहे मराठ्या काही टिकणार नाही तुम्हाला राज्यात कोपऱ्या सुद्धा फिरून देणार नाही एका पोराला काठी लागली ना राज्यातल्या कोपऱ्यात नाही फिरून जाणार तुमचे नेते आमदार मंत्री सुद्धा नाही फिरणार आयुष्यातून भाजपाला उठवू नका तुमच्यामुळं मोदी साहेब सुद्धा डाग लागणार आहे लक्षात ठेवा तुम्ही माझ्या एखाद्या पोराला डोचून दाखा मुंबईत मग तुम्हाला कळून पुढं काय अनेकांच्या प्रमाणपत्र मुद्दाम मराठ्यांचं कल्याण होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितले प्रमाणपत्र देऊ नका व्हॅलिडिटी देऊ नका यांचं वाटपुळ होऊ द्या म्हणून तर मराठा खरबडून जागा झालाय ना त्यांच्या पोटातलं ओटावर आलं मी सहा सात महिने शांत होतो काहीच बोललो नाही कारण आम्हाला अपेक्षा होती मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली धनगरा सारखं ते मराठ्याला फसवायचे नाहीत धनगरांना पण फसवलं आरक्षण देतो म्हणून पंधरा वर्ष झाले आता फायलॅच कॅबिनेटला देतो म्हणले होते मराठ्यांना सुद्धा मराठ्यांनी मरा सत्ता दिलेली फसवलोय म्हणून मराठा आता जागा झालाय आणि त्यांना वाटतंय यांचे प्रमाणपत्र शोधायचे नाही यांचं रेकॉर्ड शोधायचा नाही फाईल द्यायचे नाही वाटोळ करायचं आरक्षण द्यायचं नाही आम्ही घेणार आहेत आता लक्ष्मी पाटील मुंबईला मी कोणाला ना नाही मोजित आणि उत्तर देत नाही कसल्याला महत्व नाही द्यायचं देवेंद्र फडणवीसनी काही लोक असे पळून ठेवलेले आहेत काही वकील येत काही असे येत ते वेळ आली की त्यांचे काही आमदार येत ते सुरू करतात बोला देवेंद्र फडणवीस सांगितल्याशिवाय ते बोलत नाहीत ते बोलतात म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलतात असं समजायचं आणि मराठ्यांनी कामाला लागायचं आपल्या लेकराच्या न्यायासाठी मराठ्यांनी तुटून पडायचं सगळ्यांनी हा गप नाही बसायचं मार्गात बदल झालेला आहे का आणि कशा स्वरूपाचा हो मार्ग आहे तोच आहे फक्त थोडा बदल आम्ही असा केलाय की आंतरवालीहून आम्ही पैठण मार्गे जाणार आहे तोच रूट आहे शेवगाव मार्गे पांढरी पोलाहून अहिल्यानगर अहिल्यानगरहून आळा फाटा आळा फाटून शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम आहे आमचं आम्ही माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो फक्त कल्याण करतोय आमचं माळशेज घाट खूप कठीण आहे एखादी गाडी जर बिघडली तर पोरांना मागच्या सगळ्या लाखो गाड्या बंद पडू शकतात पोरं म्हणले आम्ही उठून गाडी बाजूला ठेवू थे। तर ठेवायला सुद्धा जागा नाही म्हणून पंक्चर झाली कोणाची चहा पेची तलब झाली तरी पन्नास साठ काहीच नाही सुनसान आहे मग दहा फुटावरच सुद्धा दिसत नाही इतकं धुक आहे ढगाचं तिथं त्यामुळं अडचणी हो येऊ शकतात हे आमच्याच शिष्टमंडळाने सांगितलं आमचं एक पथक आम्ही पाठवलं होतं शिष्टमंडळ मुंबईला त्यांनी सांगितलं म्हणून आता यावेळेस आम्ही शिवनेरीचा मुक्काम करू शिवनेरीहून चाकणला जाणार राजगुरु मार्गे राजगुरु खेड मार्गे आम्ही चाकण चाकणून तळेगाव तळेगाव लोणावळा लोणावळेहून वाशी वाशीहून चेंबूर आणि आझाद मैदान असा मार्ग आहे फक्त कल्याण कटतंय एकच गाव कटतय समजा एक शेअर कटतंय बाकी असेल तसं फक्त एक दहा बारा किलोमीटर वाढत असं तितकंच किलोमीटर वाढत नाही काही नाही असं पण तितकंच आहे त्यामुळं नावीला जाणं चाकण मार्गे जावं लागतंय